श्रद्धा म्हणजे काय? मित्रांनो, श्रद्धा हा शब्द अनेक वेळा आपण ऐकलेला असणार, अनेक वेळा पुस्तकांमधून वाचलेला सुद्धा असणार. मित्रमंडळींशी गप्पा करताना श्रद्धा हा शब्द आपण वापरत सुद्धा असतो. अनेक वडीलधारी मंडळी ही सुद्धा श्रद्धा या शब्दाबाबत बोलत असतात. अनेक धार्मिक कार्यक्रमामध्ये श्रद्धा हा शब्द वापरला जातो. मित्रांनो, श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा या शब्दाचा वास्तविक अर्थ काय हेच जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. मित्रांनो, श्रद्धा श्रद्धा या शब्दामध्ये अडीच अक्षर आहेत. या शब्दाचा अर्थ समजून घेण्यासाठी त्याची विभागणी आपण दोन भागात करूया. पहिलं अक्षर आहे श्र आणि दुसरा शब्द आहे तो म्हणजे श्रद्धामधला धा. पहिल्या श्र या अक्षराचा अर्थ होतो श्रवण करणे, ऐकणे, आणि दुसरा भागातील शब्द आहे तो म्हणजे धा. या धा शब्दाचा अर्थ होतो अध्ययन करणे, अभ्यास करणे, चिंतन करणे, मनन करणे. मित्रांनो, श्रद्धा या पूर्ण शब्दाचा अर्थ पाहिला तर असे लक्षात येईल, श्रवणाचे अध्ययन, श्रवणाचे चिंतन, श्रवणाचे मनन, ऐकण्याचे चिंतन, मनन, अध्ययन, अभ्यास. मित्रांनो, बऱ्याचदा आपण कान या ज्ञानेंद्रियाद्वारे अनेक गोष्टी ऐकत असतो आणि ऐकल्यानंतर बऱ्याचदा आपण तशाच ऐकून त्याच पद्धतीने कृती, वर्तन, क्रिया करण्याचा प्रयत्न करीत असतो. बरेचदा अशीच ऐकलेली माहिती आपल्याला सत्य सुद्धा वाटत असते, परंतु जे परोक्ष ज्ञान आहे, इतरांनी सांगितलेले ज्ञान आहे, ते तशा तसे जसे आहे तसे स्वीकारले तर नक्कीच त्यावरून उलट परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. त्यांनी आपला लाभ होईलच असे दिसून येत नाही, त्यांनी आपले चांगले जीवनामध्ये होईल असे दिसून येत नाही. म्हणून जे आपण ऐकतो त्याचे चिंतन मनन होणे अतिशय आवश्यक आहे. जे आपण श्रवण करतो त्याचे अध्ययन अभ्यास करणे अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्या स्मृती पटलावरती ऐकलेले आपण तपासून पाहणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. जे ऐकतो ते योग्य आहे का?
जे श्रवण करतो ते बरोबर आहे का हे तपासणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्याशिवाय आपण जीवनामध्ये योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने वाटचाल करू शकत नाही. म्हणून ऐकताना चांगलेच ऐकणे अतिशय महत्त्वाचे आहे. श्रवण करताना चांगलेच श्रवण करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. परंतु श्रवण करताना, ऐकताना नीती, सदाचरण आणि शील त्या विचारात आहे का हे बघूनच आपण त्याचा अभ्यास करावा, आपण ते अध्ययन करावे, आपण त्याचे चिंतन मनन करून नंतरच ते विचार आपल्या वर्तनात, कृतीत आणावे. मित्रांनो, अशीच ही श्रद्धा आहे. डोळे झाकपणे केलेली श्रद्धा नाही, तर जे ऐकतो, जे श्रवण करतो त्याचे चिंतन मनन करून शुद्ध स्वरूपात चांगले विचार कृतीत आणूनच आपली श्रद्धा आपण बळकट करू शकतो. आणि हीच खरी अध्ययन केलेली श्रद्धा ही नैसर्गिक सत्यापर्यंत, चांगल्या विचारापर्यंत, चांगल्या कृतीपर्यंत आपल्याला पोहोचवत असते. यामुळेच आपले जीवनामध्ये अधिक चांगले होत असते, आपले जीवन हे अधिक सुखमय होत असते. अशाच पद्धतीने जाणीवपूर्वक सजगपणे श्रद्धेचा अभ्यास करूया, अध्ययन करूया व जीवन अधिक सुखी आनंदी करूया. सुखी हो, सुखी हो, सुखी हो.